Nashik आणि रायगड जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदावरून महायुतीत तिढा कायम आहे. नाशिकच्या पालकमंत्रीपदासाठी भाजपचे गिरीश महाजन आणि शिवसेना शिंदे गटाचे दादा भुसे यांच्यात चुरस आहे. राष्ट्रवादीचे छगन भुजबळ यांना मंत्रिपद मिळाल्यानंतर त्यांच्या समर्थकांकडून त्यांनाही पालकमंत्री करावं अशी मागणी झाली होती. त्यामुळे ही स्पर्धा तिघांमध्ये पोहोचली होती. मात्र भुजबळ यांनी नुकतेच स्पष्ट केले की माझा पालकमंत्रीपदावर कोणताही हट्ट नाही. मी पालकमंत्री असो वा नसो, नाशिकसाठी काम करत राहीन. त्यामुळे त्यांनी शर्यतीतून माघार घेतल्यानं आता ही लढत केवळ गिरीश महाजन आणि दादा भुसे यांच्यातच उरली आहे. महाजन यांच्यावर शिवसेनेचा विरोध आहे, तर राष्ट्रवादीकडूनही दावा करण्यात आला होता. मात्र भुजबळांच्या माघारीमुळे महाजन आणि भुसे यांना सध्या काहीसा दिलासा मिळाल्याचं दिसतंय. Bureau report, Maharashtra news 24.